मागच्या 2 वर्षात मिळून राज्य सरकारांनी तब्बल 89,428 कोटी रुपये अशा योजनांवरती खर्च केले. 2024-25 मध्ये सबसिडीचा खर्च 4.7 कोटींवर पोहोचलेला, जो 18-19च्या तुलनेत दुप्पट होता. राजस्थान सारख्या राज्यात तर उत्पन्न कमी खर्च जास्त ही कुटुंबाची नाही तर राज्य सरकारची अवस्था आहे. आणि हे आपण नाही कुणी बोलत होत, तर कॅबने सांगितले की या राज्यांचा हिशोब बिघडला. या सगळ्याचा अर्थसंकल्पावर काय परिणाम होतो? आता खरी गंमत इथे आहे. जेव्हा सरकार वीज, पाणी, कर्जमाफी मोफत देते तेव्हा रस्ते, आरोग्य, शिक्षण, पावसाळ्यातली गटारं बंद होणं या मूलभूत गोष्टींसाठी पैसे उरतच नाही. RBIच्या अहवालानुसार या योजना रिसोर्स क्राऊड आउट करतात, म्हणजे विकासाऐवजी फुकटचा खर्च जास्त वाढतो. काही राज्यांची महसूल तूट दुपटीनं वाढली आहे. केरळमध्ये पगार, व्याज, निवृत्ती वेतनावर एवढा खर्च वाढलाय की नवीन विकास कामांवर जागाच शिल्लक नाही. आणि महाराष्ट्र इथं आर्थिक ताण आणखीनच वाढलाय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सुमारे 50,000 कोटींचं ओझं, मोफत विजासाठीची मागणी अजून वाढतीये. मग सरकार काय करतं? कर्ज काढतं आणि कुठेतरी कपात करतं. याचा परिणाम काय होतो तर भविष्यात आपलीच पिढी कर्ज फेडते. त्यामुळे फुकट काहीच नाही ना म्हटलं तर.